नमस्कार, मी डॉक्टर अदिती काळमेघ. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे कवी वसंत बापट यांची एक हळवी प्रेमकविता. एका प्रियकराचं हळवं मन, त्याची विद्ध झालेली मनोवस्था या कवितेमधून किती सुंदर रीतीने व्यक्त झालेली आहे पहा. पाहूया कविता फुंकर, कवी वसंत बापट. बसा म्हणालीस मी बसलो, हसलीस म्हणून हसलो, बस इतकंच. बाकी मन नव्हतं थाऱ्यावर. दारावरचा पडदा दपटीत तू लगबग निघून गेलीस माझ घरात, माझ्यासोबत ठेवून तुझ्या सुस्त संसाराच्या निशाण्या. या जाळीच्या पडद्यात कशाला कोरलं आहेस हे हृदय? उलट उत्तान. काचेच्या कपाटात कशाला ठेवले आहेस भुशाच्या राघू मैना? उडतायत ती लाकडी फळ्यांवर कचकड्यांची फुलपाखरं. भिंतीवर रविवर्म्याची पौष्टिक चित्र हारीनं. काळ्या मखमलीवर पतीच्या नावाचा रेखीव कशिदा. त्यातला एक टाका जरी चुकली असतीस ना तरी मी धन्य झालो असतो. तू विचारलंस काय घेणार, तू विचारलंस काय घेणार, काय पण साधा प्रश्न, काय घेणार? देणार आहेस का ते सारं पूर्वीचं? मला हवे आहेत चिंचेचे आकडे, ते अधाशी ओठ, ती कुजबूज, त्या शपथा. देणार आहेस? दे झालं कसलंही साखर पाणी. तुझं आणि तुझ्या पतीचं हे छायाचित्र छान आहे. तुझ्यावरची सारी साय या फुगीर गालांवर ओसंडते आहे. बळकट बाहू, रुंद खांदे, डोळ्यात करतेपणाची चमक. छान आहे, छान आहे. राग येतो तो तुझा, राग येतो तो तुझा. या चित्रात तू अशी दिसतेस, अशी दिसतेस की जसं काही कधी झालंच नाही. मी तुला बोलणार होतो छद्मीपणानं, निदान एक वाक्य, एक जहरी बाण, निदान एक. ते मला जमलं नाही. आणि तू तर नुसती हसतच होतीस.
आता मला एकच सांग, आता मला एकच सांग, उंबऱ्यावर तुझ्या डोळ्यात पाणी आलं, इतकी का तुला सुपारी लागली? उंबऱ्यावर तुझ्या डोळ्यात पाणी आलं, इतकी का तुला सुपारी लागली? पण नकोच सांगूस, तेवढीच माझ्या मनावर एक फुंकर, तेवढीच माझ्या मनावर एक फुंकर. धन्यवाद.